हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, मी आता आलेले आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि आम्ही आज करणार आहोत संक्रांतीचं शूट. लेट झाला आहे खूप सारा, तरी पण करणार आहोत. आणि तब्येत पण ठीक नाही आहे माझी. 2-3 दिवसापासून रात्री हॉस्पिटलला जाऊन आले आणि औषध गोळ्या घेतल्यात, तर आज थोडं ठीक वाटते, तरी पण शूट करायचं आहे आम्हाला. आणि कोण आहे माझ्यासोबत ते पण तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. तर माझा हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा गाईज. आणि चला भेटते तुम्हाला थोड्याच वेळामध्ये मी. तर गाईज, तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण ब्लॅक साडी घातलेली आहे आणि आज आमचं संक्रांतीचं शूट आहे.
आणि मला लई चपूर चपूर नको. चपूर नाही घेणार. तेवढं हे 3 मिनिट आहे ना.
तर बाकी मेकअप केला आहे थोडाफार आणि बाकीचं राहिलं आहे अजून हेअरस्टाईल वगैरे. इकडं तुम्हाला दाखवते माझ्यासोबत आज कोण आहे ते. इकडे बघा साक्षी आणि आम्ही दोघी आज संक्रांतीचं फोटोशूट करणार आहोत मस्तपैकी. तर पूर्ण रेडी झाल्यानंतर तुम्हाला लुक बघायला भेटणार आहे आमचा.
मला चपूर चपूर नको या. तुझं चॅनल आहे का?
तर दाखवते थोड्याच वेळामध्ये.
हा, कोणतं चॅनल आहे? युट्यूबचं चॅनल आहे सुरेखा सातपुते.
रेंजचा प्रॉब्लेम इकडून समोर. तर गाईज, आता माझा मेकअप चाललेला आहे. मेकअप म्हणजे हेअरस्टाईल. तर बघू आता झाल्यावर कळेल कसं काय दिसतंय ते. ते तुम्हाला दाखवून थोड्या वेळातच मी. साक्षीचं झालंय मस्तपैकी रेडी, तुम्हाला साक्षी पण दाखवते मी. ठीक आहे, बस.
तुझ्या अंडा लावले, तुझ्या अंडा लावल्यामुळे स्लिप होत होते केस खूप.
तिचे फ्रीज आहेत ना.
तरी पण मी ना जास्त हे लावलं नाही, कंडिशनर लावलं नाही.
हा, मग म्हणून
कंडिशनर लावलं ना तर माझ्या केसांची हेअरस्टाईलच होत नाही, मला माहिती आहे. त्यामुळे सकाळपासून चाललंय आमचं मेकअप.
कसं करावं की ओके बस सिद्धार्थचा फोन आला. ठीक आहे, मी करते नंतर तुम्हाला. ओके, काय? हॅलो, खरंय.
थांबा ना. थांबा.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आमचा लुक आणि आम्हाला काय जास्त म्हणजे नाही का, आम्ही गडबडमध्ये होतो, त्यामुळे मला काही दाखवता आलं नाही. पण तुम्हाला दिसलंच असेल आमचं शूट वगैरे कसं काय झालंय. आणि माझ्यासोबत आज साक्षी आहे. तर माझं झालं फायनली शूट वगैरे. बघा साक्षी किती सुंदर दिसते. आणि आम्ही सेम सेम लुक केलेला होता दोघींनी, सेम सेम पिंक आणि ब्लॅक कॉम्बिनेशन केलं होतं, ज्वेलरी पण सेम. कसं वाटतंय आमचा लुक? मी काढला आता, माझं झालं शूट वगैरे सगळं, मी चालले आता घरी. झालं ना साक्षी छान?
हो, खूप छान झालं.
आवडलं ना?
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.
शेअर करा. तर गाईज चला, फायनली मी पण आता निघते, मला पण लेट होतंय खूप. तर चला बाय बाय. चल साक्षी, बाय.
बाय.